बहारला अन्नपूर्णा भूसुधारक वापरलं तर त्याच्यातून मला लाख रुपयाचा फायदा झाला, समाधानी झाली.
हं.
हा, समाधानी झाल्याच्या नंतर आता आंब्या बहार जे चालू आहे तर जवळपास याच्यात बावीस टन माल निघन, बावीस ते पंचवीस टन माल.
समाधान झालं, बरोबर. हं.
मृग बहारावर जे ट्रीटमेंट घेतली मी भूसुधारकची, खर्च जे बत्तीस हजार रुपये केला तर तो मृग बहारला बी तोच खर्च झाला.
हं. हं. हं.
आणि आंब्या बहाराला फक्त अन्नपूर्णा आणि ताकाची फवारणी घेतली, सहा बॉटल उडाल्या तर ते सहा बॉटल झाल्या अठ्ठेचाळीस, चार हजार आठशेच्या बॉटल झाल्या.
अन्न फवारणी घेतली. हो. आठशे अठ्ठेचाळीस, चार हजार आठशे.
आणि आता एक दोन तीन बॉटल लागतील, म्हणजे अजून तीन हजार रुपये लागतील अजून बी.
हं, अजून सगळे
हा मला बगीचा ठेवायचा आहे, महिना ठेवायचा, दीड महिना, म्हणजे आता फळच गळ होत नाही तर ठेवायला काय अडचण नाही.
हं. अडचण नाही, फळगळ होतच नाही आहे, <laughs> घाबरायचं कारण नाही.
हा हा फळगळच होत नाही तर मग बगीचा ठेवायला काय अडचण, घाबरायचं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल टोपले, संस्थापक मिशन ऑरगॅनिक. आपल्या संस्थेच्या परंपरेप्रमाणे आज पुन्हा एकदा एका यशस्वी शेतकऱ्याच्या प्लॉटवर आपण आलोय. अत्यंत कष्टकरी शेतकरी, प्रामाणिक, भगवंताला मानणारे आणि स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास असणारे माझे बंधुतुल्य शेतकरी काळे साहेब. तुम्ही ओळखलं, यांचा व्हिडिओ एक आहे ऑलरेडी. मोसंब्याला मृगबहारामध्ये ज्या माणसानं अत्यंत विस्मयकारक असे रिझल्ट काढले, कारण आज महाराष्ट्रातले हजारो लाखो शेतकरी हा जो व्हिडिओ बघणार आहेत त्यातले जे फळबागवाले आहेत आणि त्यातल्या त्यात मोसंबीवाले आहेत त्या सर्वांना माहिती आहे मृगबहारामध्ये येणारी मोसंबी ही सर्वसाधारणपणे आंबट येतात, फारशी गोड येत नाहीत, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
हे अनुभवी शेतकऱ्यानेच मला सांगितलं. पण मागे आपण मे मध्ये यांचा व्हिडिओ घेतला होता, तो आपल्या चॅनलवर आहे. अक्षरशः हजारो लाखो लोकांनी तो व्हिडिओ बघितला. मलाही प्रचंड फोन आले, संस्थेमध्ये प्रचंड फोन आले आणि माझ्या ह्या यशस्वी कर्तृत्ववान शेतकऱ्याला सुद्धा फोन आले आणि आसपासच्या अनेक तालुक्यातील लोक त्यांना भेटायला आले, कारण लोकांचा याच्यावर विश्वास बसत नव्हता. मृगबहारामध्ये येणारी बाग ही सर्वसाधारणपणे परवडत नाही आर्थिकदृष्ट्या, फक्त सपोर्टला असते आणि मिळाले तर मिळाले, किरकोळ फळं त्याला लागतात आणि ती पण आंबट असल्यामुळे त्याला दर योग्य तो मिळत नाही, असा माझ्या सर्व शेतकऱ्यांचा अनुभव. पण आज ह्या शेतकऱ्यानं मिशन ऑर्गॅनिकच्या आपल्या संस्थेच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यावर अत्यंत प्रामाणिकपणे आम्ही सांगितलेलं संपूर्ण शेड्यूल शिस्तबद्धरित्या पाळल्यानंतर त्यांना जो अनुभव आला त्या अनुभवाचा व्हिडिओ आपण मे जूनमध्ये टाकला होता, ज्याला भरघोस प्रतिसाद आपण दिला, त्याबद्दल धन्यवाद.
आज त्या बागेला मे मधल्या मृगबहारामध्ये आलेल्या बागेला आम्ही आल्यानंतर त्यांची फळ तोडली, त्यांनी ती बाग बागवानला दिली होती. तर त्याचं आर्थिक गणित काय झालं हे आपण आज त्यांना विचारूया. आणि त्यानंतर आज हा बहार जो पकडलाय त्यांनी, त्या बहारामध्ये त्यांना कुठला अनुभव आला हे आज त्यांना त्याचे सहकारी मित्र त्यांचे आणि त्यांचे आज चिरंजीव आहेत जे ॲग्रिकल्चरचं शिक्षण घेत आहेत. आज त्या मुलग्याचा सुद्धा आज आपण त्याचा जो अनुभव आहे, तो जो शिक्षण त्यांना घेतलंय, तर त्या शिक्षणाचा त्याला ह्या बागेमध्ये का उपयोग होतो का, किंवा शिक्षणामध्ये नैसर्गिक शेती शिकवली जाते आहे का, हे ही गोष्ट आपण आज ह्या बाप लेकांच्या जोडीकडून आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
पुन्हा एकदा तुम्ही कॅमेऱ्याकडे बघून तुमचं संपूर्ण नाव, गाव, पत्ता सांगा, तुमची ओळख शेतकऱ्यांना करून द्या.
माझं नाव एकनाथ संपतराव काळे, राहणार लिंबोणी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
तुम्ही आता मला सांगा की मागच्या वेळी आपण मे मध्ये मी आलो होतो तेव्हा तुमचा मृगबहार तुम्ही पकडला होता, तर त्याला सर्वसाधारणपणे फळधारणा वजनामध्ये किती आली आणि त्याला दर काय लागला, जी जे वजन तुम्हाला जी फळं मिळाली ती तुमच्या अपेक्षा एवढी होती का कमी होती किंवा दर कसा होता हे जरा तिकडे बघून सांगा.
हो. हो, कमी. मला जे मृगबहार धरला होता तर त्यावेळेस अपेक्षा नव्हती इतका होईल म्हणून माल. हां, आणि माल एकदम क्वालिटीचा जलमला, एकदम क्वालिटी आली आणि जवळपास बावीस तेवीस हजार रुपये टन तो मला पडला. एक लाख पासष्ट हजार रुपये
बागेला तुम्ही मिळाले हम्म.
मिळाले, गुत्त दिलं होतं ते. तर एक लाख
रासायनिक मध्ये समजा जर ती बाग तुम्ही केली असती, हा
रासायनिकमध्ये जर मी जर बाग तो दिला असता तर मला साठ पासष्ट हजार रुपये झाले असते ते. म्हणजे एक तर क्वालिटी नसती राहिली त्याला, क्वालिटी अजिबात राहिली नसती आणि गोडवा नसता राहिला.
बर, गोडवा राहिला नसता,
हा, त्याच्यामुळं त्याला मला एक लाखाचा त्याच्यात फायदा मिळाला.
फायदा मिळाला. मित्रांनो ऐकताय तुम्ही, आज काळे साहेबांनी एक अतिशय मार्मिक गोष्ट सांगितली. मृगबहारामध्ये येणाऱ्या मालाला क्वालिटी येत नाही, तुम्ही जर रसायन मुक्त रसायनाची शेती केली तर.
तर
त्यावेळेला त्यांनी नैसर्गिक शेती केली आणि रासायनिक शेती केली असती तर त्यांना साठ पासष्ट सत्तर हजार रुपये आले असते असा त्यांचा अंदाज होता. इतक्या वर्षाचा अनुभव आहे, आज बाग इतक्या वर्षाची आहे, त्यामुळे तो काय अंदाज त्यांचा चुकीचा नसणार. साठ सत्तर हजार रुपये ज्या बाग त्यांना देऊ शकणार होती त्या बागेनं त्यांना एक लाख पासष्ट हजार रुपये ठोक त्यांनी बाग देऊन टाकली. साधारण एक लाख रुपये यांना वाढून आले. तुम्ही मला सांगा, हे एक लाख रुपयाचं प्रॉफिट वाढलं हे तुम्ही सांगताय, पण हेही सांगा लोकांना की उत्पादन खर्च तुम्हाला खतांचे किंवा बाकीचं काय वाढलं का कमी झालं?
हो, नाही नाही कमी झालं, सग सगळं कमी झालं, सगळं कमी झालं,
नक्की? <laughs> ओके, म्हणजे रासायनिक खतात तुलनेमध्ये तुम्हाला मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रामध्ये उत्पादन उत्पादन खर्च कमी आला.
कमी आला.
कमी आला.
बर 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 बर
मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मला बत्तीस हजार रुपये लागले आणि आता जो आंब्या बहार धरलेला आहे, हा
लागले. आता आंबे बहार पकडलेला आहे.
आंबे बहार पकडलेला आहे, तर तो बत्तीस हजार अधिक याच्यात मी अन्नपूर्णा आणि भूस भूसुधारक तर सोडलंच नाही सर, सोडलंच नाही नंतर, पहिलंच आहे जे आहे ते पहिलंच आहे.
हम्म हम्म भूसुधारक आणि नंतर सोडलंच नाही, म्हणजे पहिलंच आहे. बरोबर.
फक्त अन्नपूर्णा आणि ताकाच्या फवारण्या एक तीन फवारण्या घेतल्या, तर ते तीन मध्ये सहा बाटल्या लागल्या, अठ्ठेचाळीस, चार हजार आठशे रुपयाचा परत मी खर्च केला.
हम्म म्हणजे किती बाटल्या लागल्या? आठ संग अठ्ठेचाळीस, चार हजार आठशे रुपयाचा खर्च केला, त्याच्यावर हा भार पकडलाय.
हा त्याच्यावर हा बहार पकडला.
तुम्ही मला सांगा, रासायनिक मध्ये जर आंबे बहार पकडायचा असता तर तुम्हाला किती खर्च आला असता?
हो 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 सर, आता ते तर सांगताच येणार नाही मला, म्हणजे
अबब हा शब्द आहे, अंदाजे सांगा.
अंदाजे मला जवळपास लाख रुपये लागले असते, एक लाख रुपये.
देवा.
हो, आता हे आमचे बंधू यांनाच विचारा.
ऐकताय शेतकरी मित्रांनो, आज माझा हा खंबीर शेतकरी काय सांगतोय, मला इतकं बरं वाटलं आत्ता. म्हणजे हे काय स्क्रिप्टेड नाही बरं काय, हे सगळं ऑर्गॅनिक बोलणं चाललंय. मी काय यांना सांगितलेलं नाही, मी तुम्हाला सांगितलं असं बोलायचं म्हणून.
नाही नाही नाही, असं अजिबात नाही सांगितलं.
कुणालाही विचारा.
नाही नाही, ती एक सांगतो सर तुम्हाला, या गेल्या वर्षी ह्याच टायमाला आंबे बहार होता, तर असं वाटायचं की इथं मोसंबी तोडणं चालू आहे, तर जे हा उभं राहू वाटत नव्हतं.
हा नाही थांबा, पहिला हिशोबाचा संपूया, मग पुढे जाऊया, मुद्दे मुद्देच जाऊया.
बर बर,
आता यांनी अबब म्हणाले, याचा अर्थ समजून घ्या मित्रांनो, गमतीत घेऊ नका, सिरियसली घ्या. आंबे बहार पकडताना रासायनिक पद्धतीने जर ही बाग पकडायची असती तर साधारण ह्या दोन्ही भावांचं म्हणणं आहे की एक लाख रुपये खर्च रसायनाचा आला असता, जमिनीमधला आणि फवारणीमधला, बरोबर आहे, दोन्हीचा मिळून.
बरोबर आहे. हो.
मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं त्यांनी आंबे बहार पकडलेला आहे. खर्च तुम्ही ऐकला चार हजार आठशे रुपये, आठ संग अठ्ठेचाळीस, सहा बाटल्या अन्नपूर्णाच्या लागलेल्या आहेत. एवढ्या सहा बाटल्यांच्या फवारणीवर ही बाग आलेली आहे. दुसरा कसलाही खर्च यांना आलेला नाही. एक लाख रुपयाचा खर्च कुठं मित्रांनो आणि चार हजार आठशे कुठं, ना की बराबर आहे. ही बाग फुकटच आलेली आहे थोडक्यात. आणि मुळामध्ये मृगबहारामध्ये जे भूसुधारक जमिनीमध्ये सोडलं होतं त्याच भूसुधारक भूसुधारकावर आता ही बाग आलेली आहे. पुन्हा भूसुधारक सोडावं लागलेलं नाही, कारण जमिनीचा कर्ब प्रचंड वाढलेला आहे, जमिनीमध्ये पोरॅसिटी वाढलेली आहे. हे बघा माझे पाय, हे बघा खाली जरा कॅमेरा दाखवा, जमीन संपूर्ण मऊ भुसभुशीत झाले, पाय खाली जात आहेत जमिनीमध्ये, जमिनीमध्ये गांडुळं आलेली आहेत. मागच्या वेळी मी त्यांना सांगितलं होतं, तो व्हिडिओ पुन्हा एकदा काढून बघा की तण रान येणार नाही. जे तण आलं होतं ते काढूनच त्यांना टाकायला सांगितलं होतं. तण आणि रानाचा एक गवताचा पान सुद्धा बाहेर टाकायचं नाही हे बजावून मी गेलो होतो आणि ह्या मित्रांना ते ऐकलंय. आणि त्याची पण गंमत आहे का, ह्या जमिनीमध्ये तुम्ही आता कॅमेरा फिरवून दाखवतील, कुठंही तण रान आलेलं नाही आणि जे तण रान काढून टाकलं होतं ते सगळं डिकम्पोज झालेलं आहे, त्याचं खतामध्ये रूपांतर झालेलं आहे, पुन्हा तण रान आलेलं नाही.
वारंवार मी सांगतोय, मिशन ऑर्गॅनिकच्या तंत्रानं तण रान येत नाही, त्याचं हे पुन्हा एकदा जिवंत उदाहरण. आणि अत्यंत महत्वाचं, मगाशी मी काळे साहेबांना कट केलं ते आता पुन्हा तुम्हाला कंटिन्यू करूया. ते म्हणत होते की मागच्या वर्षी आंबे बहार जेव्हा रासायन तंत्रानं घेतला तेव्हा ह्या वेळेला बागेची तोडणी चालू आहे की काय असं त्यांना वाटायचं. याचा अर्थ समजून घ्या मित्रांनो, फळगळ एवढी व्हायची की जमिनीवर खाली सगळा सडा पडलेला दिसायचा. जरा कॅमेरा फिरवा पूर्ण. ही फळं साधारण उतरणार कधी?
दसरा झाल्यानंतर
आम्हाला आधी फोन करा.
तुम्हाला फोन केल्याशिवाय
चुकून आसपास असलो चुकून तर मी त्यावेळी पण मुद्दाम येईन.
तुम्हाला
चांगले फळ, चांगली साईज चांगली झाली. तुम्ही जेव्हा हे काढाल की नाही तेव्हा फळांची वेट पण करा. मॅक्झिमम फळाला वेट किती, जरा अभ्यास. कुठं फळगळ दिसते आहे का बघा. फळगळ कुठेही दिसत नाही आहे. याचा अर्थ काय की आज हे झाडं झाडं सदृढ सशक्त झालेत, प्रतिकारक शक्ती वाढले, देठामधली ताकद वाढलेली आहे, फळगळ होत नाही आहे. आज हा माणूस इतका खुश आहे. आम्ही आता झाडं हलवून बघितली बरं काय, हे बघा एक सुद्धा झाड पड एक सुद्धा फळ पडत नाही आहे. मोसंबीवाल्यांना माहिती आहे शेतामध्ये गेल्यावर झाडाला हात लावून चालत नाही, जाताना जरी धक्का लागला तरी चार पाच फळ खाली पडतात, नुकसान सुरू. आज भगवंतां आज भगवंतांना यांच्या पदरात काय दान टाकलंय बघा. आज बाग सदृढ निरोगी झाली, प्रतिकारक शक्ती वाढली, फुलगळ फळगळ ऍब्सोल्युटली नाही आहे. जो माल आहे तो संपूर्ण यांना विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे, मालाला दर चांगला येणार आहे. तुम्ही आता हा अनुभव सांगा लोकांना की मागच्या वेळेची फळगळाची परिस्थिती काय होती रासायनिक मधली आणि आत्ता नैसर्गिक मधली फळगळाची परिस्थिती काय आहे?
हा, ती परिस्थिती सांगतो ना. गेल्या वर्षी जवळपास पंचवीस ते तीस टन माला ह्या बगीच्यात होता होता तर तोडणीच्या वेळेस माल किती निघाला?
होता
फक्त बारा टन माल निघाला.
काय सांगताय?
बारा टन,
म्हणजे पंचवीस तीस टनचा बारा, म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त तुमचा गळून गेला.
बारा टनच माल निघाला, निम्म्यापेक्षा जास्त गळून गेला.
अरे बाबा,
इतका निम्म्यापेक्षा बी म्हणजे बारा टनाचं माझ्याकडे घरी बी पावती दिलेली आहे का, तसं बी नाही की तो उत्ता दिला, ते टन वाईज दिलेला होता.
ओ ओ ओ ओ हा ओके, टन वाईज दिला होता.
हा, टन वाईज दिलेला होता. तर बारा टन माल निघाला. बारा टन निघाल्याच्या नंतर मग याला ताण दिला मिरगला.
हम्म त्याला ताण दिला.
तर तुमचं जे वापरलं मिरग बहारला, अन्नपूर्णा भुसुधारक वापरलं, तर त्याच्यातून मला लाख रुपयाचा फायदा झाला, समाधानी झाली.
हम्म हम्म समाधान झालं, बरोबर.
हा, समाधानी झाल्याच्या नंतर आता आंब्या बहार जे चालू आहे तर जवळपास याच्यात बावीस टन माल निघन, बावीस ते पंचवीस टन माल
हम्म त्यांचा अनुभव असं सांगतोय बावीस पंचवीस टनला ही बाग जाईल.
हा जाईल. तर जे मृग बहारावर जे ट्रीटमेंट घेतली मी भूसुधारकची, खर्च जे बत्तीस हजार रुपये केला, तर तो मृग बहारला बी तोच खर्च झाला आणि आंब्या बहाराला फक्त अन्नपूर्णा आणि ताकाची फवारणी घेतली.
हम्म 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 अन्न फवारणी घेतली. हो.
सहा बॉटल उडाल्या तर ते सहा बॉटल झाल्या अठ्ठेचाळीस, चार हजार आठशेच्या बॉटल झाल्या.
आठ संक अठ्ठेचाळीस, चार हजार आठशे.
आणि आता एक दोन तीन बॉटल लागतील म्हणजे अजून तीन हजार रुपये लागतील अजून बी.
हम्म, अजून सगळे मग
हा मला बगीचा ठेवायचा आहे, महिना ठेवायचा, दीड महिना, म्हणजे आता फळच गळ होत नाही तर ठेवायला काय अडचण नाही.
हम्म. अडचण नाही, फळगळ होतच नाही आहे, <laughs> घाबरायचं कारण नाही.
हा हा फळगळच होत नाही तर मग बगीचा ते ठेवायला काय अडचण, घाबरायचं कारण नाही ना काही, घाबरायचं काही कारण नाही. त्याच्यावर मला काय भाव भेटन तर मी आज बी सांगू शकत नाही.
हम्म. ओके
तीस भेटन का पस्तीस भेटन का चाळीस भेटन, त्याचं गणित तुम्हाला नंतर सांगेन मी.
ओके
जेव्हा बगीचा दिला का माझा त्या दिवशी सांगणार, आज काही सांगू शकत नाही समजा याच्यात.
<laughs> त्या दिवशी सांगणार. <laughs> तरी पण तरी पण मित्रांनो, आज म्हणतायत बावीस पंचवीस टन, मी थोडंसं कमी पकडतो. आपण धरूया वीस टनाला ही बाग गेली आणि यांच्या म्हणण्याप्रमाणे तीस चाळीस नको, तीस रुपयाला आपल्या टनाला दर आला.
हो.
वीस टनाचे तीस रुपये नक्की झाले सहा लाख रुपये झाले.
हो, सहा लाख सहा लाख
एवढे सहा लाख रुपये ह्या बागेनं याच्या आधी तुम्हाला एका वेळेला मिळवून दिले आहेत का?
नाही, एकाही वेळेस दिले नाही, कधीच नाही दिले, कधीच नाही दिले.
<laughs> आज ह्यावेळी हा शेतकरी पाच ते सहा लाख रुपये मिळवणार आहे.
आणि परत ज्यावेळेस पहिल्यांदा वापरलं भुसुधारक त्यावेळेस सर मला म्हणले होते की रान राहणार नाही, पण सर मला ते रानाचं लक्षातच नाही, रान राहणार नाही, आमच्याकडे मग ते गवत राहणार नाही,
गवत राहणार नाही. भाषेचा फरक आहे, भाषेचा फरक आहे.
भाषेचं तर रान राहणार नाही, रान राहणार नाही. तर मी पूर्ण गवत तुम्ही म्हणले तसं कापून टाकलं.
हम्म.
तर कापल्याच्या नंतर बाहेर नाही काढलं, सगळं आथरलं गवत, आत आतच टाकलं.
आतच टाकलं.
आत टाकल्याच्या नंतर नंतर लक्षात आलं रान राहिलं नाही.
हम्म.
मग लक्षात आलं सर म्हणले होते रान राहिलं नाही म्हणजे गवत नाही राहिलं.
हे गवत राहिलं नाही
तर कुठलंही गवत म्हणजे ते कापणीच्या नंतर मी कापणी केली, कापणी केल्याच्या नंतर असं वाटतं हे गवत फुटल, पण ते गवत फुटलं नाही, सगळं झिरो झालं, सगळं जीवाणूंना खाऊन टाकलं, वरचं कापलेलं खाल्लं आणि त्याचे बूट बी खाल्ले.
तुम्हाला. हा हम्म खाऊन टाकलं. बरोबर,
तर त्याचा एक बेनिफिट फायदा,
बेनिफिट. ते तुम्हाला पुन्हा काढायचा खर्च नाही ना, पुन्हा आला नाही तर खर्च तो आहेच पुन्हा.
खर्च नाही पुन्हा तो आहेच पुन्हा.
भांगलणी खुरपणीचा जो खर्च येतो तो शून्य. एकदाच तण काढून टाकल्यानंतर पुन्हा तण आलं नाही, पुन्हा उगवलं नाही, आणि जे टाकलं होतं त्याचं खतामध्ये रूपांतर. विविध प्रकारचे फायदे नैसर्गिक शेतीमध्ये होतात. आज माझा शेतकरी प्रचंड आनंदी आहे, समाधानी आहे. मी सुद्धा आनंदी आणि समाधानी आहे, कारण माझे हे खंबीर शेतकरी भारतातल्या शेतीला एक नवीन दिशा देत आहेत, एक नवीन विचार देत आहेत. स्वतः पहिला काम करून आज त्यांच्या गावामध्ये, समाजामध्ये आदर्श निर्माण करतायत. आणि ह्या वाघानं कुणालाही जास्त गाजावाजा न करता, आम्ही पहिल्यापासून सांगितलं की जास्त चर्चा करू नका, पहिल्यांदा तुम्ही करा. कारण पहिला स्वतः करायचं आणि मग गावाला सांगायचं, गप्पा मारायच्या नाहीत. आपण राजकारणी नाही आहोत, आपण कष्टकरी शेतकरी आहोत. आज त्या पद्धतीने यांनी केलं. आज आता ह्या तालुक्यातून, घनसावंगी तालुक्यातून जालना जिल्ह्यामध्ये आहे. आज शेतकरी आता हे प्लॉट बघायला येत आहेत, यांच्या भागातले लोक बघायला येत आहेत आणि याच्या पुढं यांच्याकडून ते मार्गदर्शन घेत आहेत.
पण हा मार्ग सोपा नव्हता. इथंपर्यंत येण्यासाठी या माणसाला अनेकदा अपमानाला सामोरं जावं लागलं, अनेकदा चेष्टेला सामोरं जावं लागलं, लोकांच्या हसण्याला सामोरं जावं लागलं. हा अपमान, चेष्टा हे सगळं सहन करून हा माणूस इथंपर्यंत आला आणि आज त्याला यशाची फळं ही दिसत आहेत आणि आज पैशारूपानं त्याला ते सगळं त्याच्या पदरामध्ये मिळणार आहे. यांचे चिरंजीव हे बी एस सी ॲग्री करतायत. आपण दोन मिनिटात त्यांचे संपर्क साधूया. बाळ, तुझं नाव काय?
पृथ्वीराज काळे.
पृथ्वीराज काळे. तू कुठल्या कॉलेजला आहेस?
मी समर्थ ॲग्रिकल्चर कॉलेज, देऊळगाव राजा.
देऊळगाव राजाला आहेस तू. तू मला सांग आता, तू कॉलेजमध्ये बी एस सी ॲग्रीमध्ये हेच तंत्र शिकतोस आणि आम्ही नैसर्गिक शेती शिकवतो.
हो.
तुला जे कॉलेजमध्ये जो शिकतोयस ते त्याचा उपयोग होतोय शेताला असं वाटतंय तुला?
हो, नक्की. कारण की कॉलेजमध्ये पण ऑर्गॅनिक फार्मिंग जास्तीत जास्त कशी करायची ॲज अ के केमिकल फर्टिलायझरपेक्षा, तर ती जास्त शिकवते, शिकवायला लागलेत.
हम्म. हा, आता शिकवायला लागलेले आहेत. Okay okay.
आणि त्याच्यात जास्त झालं पंचगव्य झालं, दशपर्णी झालं, अं, लिंबोळी अर्क झालं, हे जास्तीत जास्त कसं वापरायचं समजा फळावरती वगैरे शिकवायला जास्तीत जास्त.
पंचगव्य दशपर्णी झालं, लिंबोळी अर्क झाला, शिक शिकवत हम्म, हे शिकवतायत आता. ओके. पण तुला आता तू शिक्षण घेऊन आल्यानंतर तुला याचा उपयोग तुझ्या शेतामध्ये प्रचंड होणार, किंवा आता तुझे वडील ज्या पद्धतीने नैसर्गिक शेती करतायत हे तुला पटलंय का पहिल्यांदा?
हो ना. पडलंय पडलंय.
का तुला अजून वाटतंय युरिया लागवड घातली पाहिजे, रासायनिक फवारणी केल्या पाहिजे?
नाही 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 नाही. कारण की मेन तर रिझन फळगळीचं आहे की ह्या मोसंबीमध्ये ॲप्सिसिक लेअर फॉर्म होती समजा, ती काय डोळ्याने दिसत नाही समजा, आणि मेन रिझन त्याच्यामुळे.
हा. बरोबर, दिसत नाही. हा,
आणि आपल्याला एवढं पण कळते की इम्युनिटी कमी झाली, तर मग ऑर्गॅनिक फार्मिंग केल्यामुळं भूसुधारक जास्त टाकल्यामुळे तिची इम्युनिटी झाडाची जास्तीत जास्त झाली समजा.
इम्युनिटी कमी होते. हा हा, झाड ऐका, अतिशय महत्वाचं आज शास्त्रशुद्ध पोरगा बोललेला आहे, जे तुम्ही सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. भूसुधारक जमिनीत गेल्यानंतर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, ऑर्गॅनिक कर्ब ज्याला म्हणतो आपण, आणि जमिनीचा पीएच बॅलन्स व्यवस्थित होतो, जो six point five to seven point five आहे. आज जमिनीचा कर्ब वाढला, जमिनीमध्ये आज प्रचंड प्रमाणावर गांडूळची मुवमेंट आहे, जमीन मऊ भुसभुशीत झालेली आहे. त्याच्यामुळं जमिनीतून जो ॲपटेक आहे मायक्रोन्युट्रियंट्सचा तो प्रॉपर झाला आणि झाडांची प्रतिकारक शक्ती, झाडांची ताकद वाढली, म्हणजेच झाडांची इम्युन सिस्टीम वाढली. हेच या आज शिक्षित मुलग्यानं त्याच्या भाषेत सांगितलं, झाडांची ताकद वाढल्यामुळे फळगळ होत नाही. फळगळ होत असेल मित्रांनो, हात जोडून सांगतो, कुठलंही रसायन वापरा मारायला जाऊ नका, त्याची काही गरजच नसते. तुम्ही तुमच्या झाडांची ताकद वाढवावी लागते. झाडं जेव्हा सदृढ होतील, सशक्त होतील, झाडांची नैसर्गिकरित्या प्रतिकारशक्ती वाढेल, तेव्हा फळगळ होणार नाही. याचं हे उदाहरण यांना शास्त्रीय भाषेत सांगितलं. झाडाची इम्युन सिस्टीम वाढलेली आहे.
पानाचे रंग आणि पानाची हेल्थ तुला कशी वाटते झाडांची?
सर, पानाचा रंग जास्त डार्क हिरवा झालाय झालाय.
झालाय. आधी कसा होता?
आधी फेंट होता समजा, पिवळा सर समजा पोपटी होता, कलर मध्ये चेंज झाला.
फेंट म्हणजे पोपटी, पिवळसर पोपटी होता.
आणि आता ह्या बागेतला नऊ वर्ष झाले समजा.
नऊ वर्षे बाग आहे.
तर मी मोसंबी एकही खात नाही समजा, मला आवडतही नाही, पण मागच्या एक वर्षापासून समजा मी ऍट अ टाइम तीन खाऊ शकतो समजा, कारण की एवढा गोडवा वगैरे आलाय समजा मोसंबीमध्ये.
आवडत नाही. हा, स्वतःच्या बागेतली मोसंबी न खाणारा मुलगा आवडत नाही म्हणून या वर्षी गोडवा एवढा झाला नैसर्गिकरित्या, या वर्षी तीन तीन मोसंबी खायला लागलाय. बापाला बरं वाटलं असेल पहिला, आपल्या आपल्या बगीच्यातला मोसंबी माझा मुलगाच खात नाही, आता हसू का रडू, पण हा मुलगा सुद्धा खायला लागलाय. बघा, नैसर्गिककडे गेल्यानंतर हे सुद्धा फायदा आहे. आपल्या घरातले लोक सुद्धा ह्या प्रकारे तुम्हाला मदत करतात. आज हा मुलगा खायला लागलाय, आज अभ्यासू मुलगा आहे, हुशार आहे, नजर चांगली आहे त्याची. त्यांना आल्या आल्या मला काय त्याची निरीक्षण सांगितली, त्याच्यावरूनच मला कळालं. तुम्हीही समजून घ्या, झाडाची इम्युन सिस्टीम वाढलेली आहे, झाडाची पानं ही अत्यंत सजीव हिरवी गार डार्क हिरवी झालेत, त्याच्यामुळं फोटोसिंथेसिस हे सगळं चांगलं सुरू आहे. पानं चांगला प्रकाश, चांगलं नायट्रोजन ओढून घेत आहेत, हवेतून ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या जोरदार घेत आहेत, कारण झाड सदृढ सशक्त आहे. मिशन ऑर्गॅनिकचं हेच ध्येय आहे, हेच विजन मिशन आहे, आमची स्लोगनच ती आहे, सदृढ व सशक्त भारताचे स्वप्न. आज ह्या माझ्या सदृढ सशक्त भारतामध्ये असे माझे सगळे जे सम खंबीर शेतकरी आहेत ते पहिल्यांदा सदृढ सशक्त व्हायला पाहिजेत मनानं आणि शरीरानं. आज ही लोक मनानं सदृढ आहेत, आपल्या ह्या बरोबर आपल्या ह्या दिंडीमध्ये आहेत. आपण सर्वांनी मिळून आपल्या समाजासाठी, देशासाठी काम केलं पाहिजे, ह्या जमिनी वाचवल्या पाहिजेत. अशी ही पुढची पिढी जी आहे, ही पुढची पिढी शेतामध्ये येणार. वडिलांच्या नंतर हा सगळा वारसा हा स्वतः ताब्यात घेईल आणि जसं वडिलांनी ही एक चांगली पायवाट घालून दिली आहे त्या पद्धतीनं हा मुलगा सुद्धा याच्या पुढे नैसर्गिक शेती करेल, सुंदर पैसा मिळवेल, आनंदी समाधानी राहील. हेच आम्हाला हवे.
सर, आता आम्ही डेली समजा रात्री जेवतो ना, तर मम्मीची, माझी आणि पप्पाची समजा डेली अर्धा तास तरी ऑर्गॅनिक फार्मिंगवर चर्चा असते समजा डेली,
हां हां
चर्चा होते हो.
काय बदल झाला काय नाही समजा वगैरे असं.
भारताची शेती व्यवस्था धोक्यामध्ये आहे. फार मोठी लोक चर्चा करतात स्टेजवरून आणि एअर कंडिशन ऑफिसमधून, भारतात शेती व्यवस्था गंभीर धोक्यात आहे. काय सांगितलं मुलांना? मी प्रश्न तरी विचारला का त्याला? दररोज रात्री जेवत असताना, घरामध्ये असताना, आज ही माय लेकरं, आई याची, याचे वडील हा दररोज नैसर्गिक ऑर्गॅनिक शेतीविषयी दररोज चर्चा करतात. बस आहे मित्रांनो, एवढं यांच्या विचारामध्ये आहे, यांच्या कृतीमध्ये आहे. आपल्या भारतातली शेती कधीही संपणार नाही. बलशाली देश आहे आपला आणि अशी ही बलशाली मुलं आहेत, ही भारताची व्यवस्था पुढे घेऊन जाणार आहेत, उत्तम शेती करणार आहेत, आनंदानं समाधानानं राहणार आहेत, तुमच्या माझ्यासाठी विषमुक्त अन्न पिकवणार आहेत. थांबूया इथं. नमस्कार. नमस्कार.